नंदुरबार जिल्ह्यात हवामान विभागाचा वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा. रब्बी पिके येणार संकटात. शेतकऱ्यांनी वेळीच सावध होणे गरजेचं. हवामान विभागाने 26 ते 27 तारखेला नंदुरबार जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा दिला आहे. या इशाऱ्यानंतर शेतकरी वर्ग चिंतेत आहे, कारण रब्बी हंगामात सध्या पिकांची उंची मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. गारपिटीच्या पावसामुळे पिकांचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. विशेषतः गहू, हरभरा आणि रब्बी पिकावर याचा गंभीर परिणाम होऊ शकतो. अशा स्थितीत वादळी वाऱ्यामुळे शेतात पिके उलमडून पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. तसेच वाऱ्यामुळे फळबागामध्ये देखील फळांचे नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचे संरक्षण करण्यासाठी काही त्वरित उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले आहे की त्यांनी आपल्या फळबागामध्ये गारपिटीपासून बचाव करण्यासाठी तात्काळ उपाययोजना केल्या पाहिजेत. हवामान विभागाने अधिक माहिती दिल्यानंतर शेतकऱ्यांनी आवश्यक त्या उपाययोजनांची अंमलबजावणी सुरू केली पाहिजे, जेणेकरून पिकांचे नुकसान टाळता येऊ शकेल.